घाटमाथा परिसरात बिबट्या आढळत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. म्हणून बिबट्या मानव संघर्ष आणि सहजीवन याविषयीची जनजागृती दिनांक 16/7/2024 रोजी पिंपरखेड येथे सहाय्यक वनरक्षक अक्षय म्हात्रे, नांदगाव वनपरिक्षेत्र अधिकारी सागर ढोली यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्या मानव संघर्ष आणि सहजीवन याविषयीची जनजागृती करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून नांदगाव तालुक्यातील घाटमाथा परिसरात तसेच मौजे पिंपरखेड, जळगाव खुर्द, चिंचर विहीर, जळगाव बुद्रुक, कासारी या भागात बिबट्या आढळत असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. म्हणून सर्व परिसरातील नागरिक व शेतातून गावातील शाळेत जाणारे लहान व मोठे विद्यार्थी यांच्या मनातील भीती व बिबट्याबद्दल समज गैरसमज, मानव बिबट्या संघर्ष आणि सहजीवन, स्वतःची तसेच आपल्या पाळीव प्राण्यांची कशा प्रकारे सुरक्षितता बाळगावी व चुकून अनावधानाने सामना झाला तर काय करावे आणि काय करू नये याबद्दलचे मार्गदर्शन इको रेस्को नाशिकचे आयुष पाटील, वन्यजीव संरक्षण संस्थेचे सर्पमित्र प्रभाकर निकुंभ, नांदगाव वन विभागाचे मगन राठोड यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी वन विभागाचे अधिकारी एम. एम. राठोड, रवींद्र शिंदे, महाजन सोनवणे, बळसाने आणि इको रेस्कोचे आयुष पाटील, वन्यजीव संरक्षण संस्थेचे प्रभाकर निकुंभ, पिंपरखेडचे प्रतिष्ठित नागरिक संदीप मवाळ व इतर ग्रामस्थ, माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news channel, Nandgaon.